तर प्रेक्षकांनो, या ठिपक्यांची रांगोळी मालिकेमध्ये शशांक आणि अपूर्वाचं पुन्हा एकदा खूप मोठं भांडण झालेलं आहे आणि यामुळे अपूर्वा खरंच खूप हर्ट झाली आहे. आणि खरंच हा शशांक ना रागाच्या भरात काहीही बोलून जातो, समोरच्याला किती हर्ट होईल याचा विचारच करत नाही. मित्रांनो, झालेच की डॉक्टर कौशिक कानेटकर कुटुंबामध्ये येतात आणि सगळ्यांना सांगतात की अपूर्वा आणि शशांकचे डिवोर्स पेपरवर सह्या झाल्या होत्या आणि त्याचा आता कोर्टाकडून निकाल आलेला आहे. या दोघांचाही डिवोर्स मंजूर झाला आहे. यामुळे शशांक खूप भडकतो आणि त्याच्या रूममध्ये जातो. खरं तर शशांक दुसऱ्याच कारणामुळे भडकलेला असतो. डॉक्टर कौशिक जे बोलतात त्यामुळे शशांक खूप भडकतो. डॉक्टर कौशिक बोलतात की माझी खूप मोठी चुकी झाली या घरामध्ये अपूर्वाचं लग्न लावून. अपूर्वाचा स्वभाव आणि तिच्या अल्लड वागण्याला कोणी समजून घेत नाही, शशांक तर नाहीच नाही. माझा अपूर्वाचा लग्न लावण्याचा निर्णय खूप चुकला आहे आणि त्याची मला आता दुरुस्ती करायची आहे. अपूर्वाचा मी लवकरच दुसरं लग्न लावून देणार आहे आणि हा मुलगा तिला खूप समजून घेणार असेल. हे सगळं ऐकल्यानंतर शशांक खूप भडकतो आणि रूममध्ये जातो. शशांक खूप हर्ट झाला आहे हे अपूर्वाला कळतं, त्यामुळे त्याच्या मागे मागे अपूर्वासुद्धा जाते. तेव्हा अपूर्वा त्याला समजवण्याचा प्रयत्न करते की यामध्ये आपली कोणाची चूक नाही आहे, तू रागावू नको. यानंतर शशांक खूप भडकतो आणि बोलतो की त्या डिवोर्स पेपरवर तू सह्या केल्या होत्या ना, तुला तर मी कायमच नको आहे. आणि ते तुझे बाबा काय बोलतात ऐकलं ना तू, या घरात तुझं लग्न लावून खूप मोठी चुकी केली असं त्यांचं म्हणणं आहे. आणि यापुढे शशांकला जे काही नको बोलायचं होतं तेच तो बोलून जातो. तो अपूर्वाला बोलतो की तुझी माझ्याशी लग्न करण्याची कधीच योग्यता नव्हती, पण मी असं तुला कधी बोललो का? मी इतका मोठा सायंटिस्ट आहे आणि तू BA fail मुलगी, तुझी योग्यता तरी होती का? तरीही मी लग्न केलं. लग्नाआधी आणि लग्नानंतर आपले किती वाद व्हायचे, पण मी तुला कधी बोललोय का? हे सगळं ऐकून अपूर्वा खूप हर्ट होते आणि रागाच्या भरात तिथून निघून जाते. असेच नवीन व्हिडिओ पाहत राहण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.